आपल्यासोबत शिवसेनेचे मंत्री shambhuraj desai साहेब आहेत. साहेब, आज खरं तर संघटनेनं म्हणजे RSSने म्हटलेलं आहे की रेलिव्हन्स नाही औरंगजेबाच्या मुद्द्याचा आणि आता
हे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्वतंत्र विचारधारा असणारी एक संघटना आहे. त्यांचे आणि आमचे विचार जरूर मिळते जुळते आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती, पण औरंगजेबाच्या बाबतीत शिवसेनेची भूमिका अत्यंत तीव्र आहे. ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा तीव्र छळ करून त्यांचा कटकारस्थानाने कटकारस्थान करून त्यांचा वध केला, त्या औरंगजेबाचं कुठलंही निशाण या महाराष्ट्रात राहू नये ही शिवसेनेची भूमिका आहे. परंतु दुर्दैवानं त्या औरंगजेबाच्या स्मारकाला, त्या कबरीला केंद्र सरकारच्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचं संरक्षण आहे. ते संरक्षण केंद्रीय आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनं काढून घ्यावं यासाठी शिवसेनेच्या वतीनं केंद्र सरकारकडे आम्ही आग्रह धरू, पाठपुरावा करू. केंद्रातले आमचे शिवसेनेचे खासदार साहेब जे आहेत ते सुद्धा यासाठी दिल्लीत पाठपुरावा करतील.
दंगल सुनियोजित होती असा आरोप होतोय, तर त्याच्या मागे कोण आहे?
नाही, दंगलीच्या बाबतीत तर माननीय तिथले जे लोकल आमदार आहेत त्यांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केलेली आहे की ही दंगल सुनियोजित आहे. पेट्रोल बॉम्ब आले, एक ट्रॉली भरून मोठे मोठे दगड आले, हे सहजासहजी येत नाहीत.
महिला पोलिसांवर
हे महिला पोलिसांवर त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून करता याची सगळी इन्व्हेस्टिगेशन पोलीस या ठिकाणी करतायत.
गृह खात्याचं फेल्युअर म्हणायचं मग?
नाही नाही, बिलकुल नाही. पोलीस त्याचे इन्व्हेस्टिगेशन करतायत. त्या इन्व्हेस्टिगेशन नंतर सगळ्या बाबी पुढे येतील. पोलीस एकदा तपास अहवाल आला की यातले सगळे सूत्रधार शोधले जातील.
राष्ट्रवादी म्हणते की NCP म्हणतंय की त्यांनी मुस्लिमांना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे, औरंगजेबाची कबर असली पाहिजे अशी भूमिका आहे.
ठीक आहे, त्यांची त्यांची भूमिका त्यांना मांडू द्या, आमची भूमिका आम्ही मांडलेली आहे. त्यामुळे त्यांना त्यांची भूमिका मांडायची असेल त्यांनी जरूर मांडावी. ते त्यांना जर अशा पद्धतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा वध करणाऱ्या, छळ करणाऱ्या, कटकारस्थान करणाऱ्या, स्वराज्य नेस्तनाबूत करण्याचा विडा उचलून दिल्लीतनं आलेल्या जर औरंगजेबाचे निशाण महाराष्ट्रात हवे असतील तर तो त्यांचा विचार आहे. आम्हाला ते विचार महाराष्ट्रामध्ये नको आहेत.
कबर उखडणार?
या बाबतीत मी आता परत सांगितलं आपल्याला, आम्ही केंद्राकडं त्या कबरीला ज्यांनी संरक्षण दिलंय, ज्या विभागाने, ते संरक्षण काढून घ्यावं यासाठी शिवसेनेकडनं संबंधित केंद्रीय विभागाकडं आम्ही पाठपुरावा करू. आमचे दिल्लीत पक्षाचे खासदार आहेत, ते संबंधित विभागाकडे सुद्धा या गोष्टीचा पाठपुरावा करतील.
तर शंभूराज देसाईंनी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शंभूराजांच्या हत्येसाठी जे कारणीभूत होते त्या औरंगजेबाचं ग्लोरिफिकेशन इथं मान्य होणार नाही आणि आम्ही कबरीच्या विरोधामध्ये ठामपणे उभे राहू. संघाची भूमिका ही वेगळी आहे, पण शिवसेनेची भूमिका तीव्र आहे. कॅमेरामन सचिनसह अभिजित, Mumbai Tak.